नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन भारतीय संसद भवन याविषयी खूप महत्त्वाचे पन्नास एम सी क्यू प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे हा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते ते तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, भारताच्या नव्या संसदेचे उद्घाटन केव्हा झाले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी झालेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न दुसरा आहे, नव्या संसद भवनाच्या बांधकामासाठी किती कामगारांचे योगदान होते? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साठ हजार. लक्षात ठेवा, किती हजार? साठ हजार. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे तिसरा, खालील कोणत्या महापुरुषांच्या जयंती दिवशी नव्या संसद भवनाचे उद्घाटन झाले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अठ्ठावीस मे दिवशी सावरकरांच्या जयंती दिवशी. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो चौथा प्रश्न आहे, भारताच्या नव्या संसदेचे उद्घाटन कोणी केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेले आहे. ठीक आहे. यानंतर पाचवा प्रश्न आहे, नवीन संसद भवनाचा आकार कसा आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए त्रिकोणी आकार आहे. कसा? त्रिकोणी आकार. तर पुढील प्रश्न आहे सहावा, नव्या संसद भवनाचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चौसष्ट हजार पाचशे चौरस मीटर आहे. लक्षात ठेवा. यानंतर सातवा प्रश्न आहे, नव्या संसद भवनाच्या निर्मितीसाठी किती खर्च झाला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए नऊशे एकाहत्तर कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे. यानंतर पुढील आठवा प्रश्न पाहूयात, नव्या संसद भवनाचे वास्तुकार कोण आहेत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी विमल पटेल आहेत. कोण? विमल पटेल. ठीक आहे. तर यानंतर नववा प्रश्न आहे, नव्या संसद भवनाची निर्मिती कोणत्या कंपनीने केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option C Tata project limited. लक्षात ठेवा, टाटा प्रोजेक्ट लिमिटेड. ठीक आहे. यानंतर दहावा प्रश्न आहे, नव्या संसद भवनाचे डिझाईन म्हणजे आराखडा कोणी बनवलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option C H C P design planning and management private limited. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे अकरावा, नव्या संसद भवनाचे भूमिपूजन कोणत्या वर्षी करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी करण्यात आलेले आहे. यानंतर पुढील बारावा प्रश्न आहे, नव्या संसद भवनामध्ये लोकसभेचे किती सदस्य बसू शकतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष द्या प्रश्नाकडे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आठशे अठ्ठ्याऐंशी सदस्य. लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आहे तेरावा, नव्या संसद भवनामधील लोकसभा कोणत्या प्रारूपावर आधारित आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पिकॉक थीम. लक्षात ठेवा मित्रांनो, पिकॉक थीम. ठीक आहे, तर यानंतर चौदावा प्रश्न आहे, नव्या संसद भवनामधील लोकसभा सभागृहातील खालील कोणत्या बाबींचा समावेश आहे? तर याचे योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच सभागृहातील भिंतीवर व छतावर मोराच्या पंखाची डिझाईन, लोकसभा अध्यक्षांच्या खुर्चीच्या वर मोठे अशोक चक्र. लक्षात ठेवा, सेंगोल म्हणजेच राजदंड लोकसभा अध्यक्ष यांच्या खुर्चीच्या उजव्या बाजूला असणार आहे, म्हणजेच वरील सर्व हे योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा. यानंतर पंधरावा प्रश्न आहे, नव्या संसद भवनामधील राज्यसभा कोणत्या प्रारूपावर आधारित आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लोटस थीम. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी लोटस थीम. ठीक आहे, यानंतर सोळावा प्रश्न आहे, नवीन राज्यसभा सभागृहात खालील कोणत्या बाबींचा समावेश आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजेच सभागृहाच्या छतावर कमळाची प्रतिकृती आणि एका खुर्चीवर दोन सदस्य बसण्याची व्यवस्था व टच स्क्रीन डेस्क. लक्षात ठेवा, आणि राज्यसभा सभापतींच्या खुर्चीच्या वर मोठे अशोक चक्र असणार आहे, म्हणजेच योग्य उत्तर ऑप्शन डी वरील सर्व. ठीक आहे, यानंतर सतरावा प्रश्न आहे, नव्या संसद भवनामधील राज्यसभा सभागृहात किती खुर्च्यांची म्हणजेच आसनाची व्यवस्था आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तीनशे चौऱ्याऐंशी खुर्च्यांची व्यवस्था आहे. यानंतर मित्रांनो अठरावा प्रश्न आहे, सेंगोल हा शब्द कोणत्या भाषेतील सेमई या शब्दापासून घेण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तामिळ या भाषेतील. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर एकोणीसावा प्रश्न राहील, नवे संसद भवन किती मजली म्हणजे किती फ्लोअरचे असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए चार मजली असणार आहे. लक्षात ठेवा, किती मजली? चार मजली असणार आहे. यानंतर विसावा प्रश्न आहे, नव्या लोकसभा सभागृहाची आसन म्हणजे क्षमता किती प्रमाणात वाढवता येईल? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी एक हजार दोनशे बहात्तर पर्यंत वाढवता येईल. कितीपर्यंत? एक हजार दोनशे बहात्तर पर्यंत. यानंतर एकविसावा प्रश्न आहे, सेंगोल म्हणजेच राजदंड नव्या संसदेत बसवण्यात आलेला आहे, तो कोणत्या राजवंशाचा आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी चोल साम्राज्य. लक्षात ठेवा, ऑप्शन डी चोल साम्राज्य. ठीक आहे, यानंतर बावीसावा प्रश्न राहील, नव्या संसद भवनाचे काम किती महिन्यात पूर्ण झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकोणतीस महिन्यांमध्ये पूर्ण झालेले आहे. किती महिन्यांमध्ये? एकोणतीस महिन्यांमध्ये. पुढील प्रश्न आहे चोवीसावा, तर सेंगोल म्हणजेच राजदंड कोणत्या सभागृहात स्थापन करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लोकसभेमध्ये. कोठे? लोकसभेमध्ये. ठीक आहे, तर यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो पंचवीसावा, नवीन संसद भवनात वापरले जाणारे कार्पेट डॅश डॅश येथील आहे. लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मिर्झापूर येथील आहे. कोठील? मिर्झापूर येथील.
पुढील प्रश्न आहे सव्वीसावा, नवीन संसद भवनात संयुक्त अधिवेशन कोठे भरविले जाणार आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए लोकसभेमध्ये. कोठे? लोकसभेमध्ये. ठीक आहे. तर पुढील प्रश्न आहे सत्तावीसावा, नवीन संसद भवन किती स्टार प्लॅटिनम रेट केलेले आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पाच. लक्षात ठेवा किती? ऑप्शन बी पाच. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे अठ्ठावीसावा, भारतात हंगामी संसद किती काळ अस्तित्वात होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्न. लक्षात ठेवा सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्न. यानंतर एकोणतीसावा प्रश्न आहे, भारतीय संसदेचे सार्वभौम कोणाद्वारे मर्यादित आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए न्यायिक पुनर्विलोकन. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए न्यायिक पुनर्विलोकन. ठीक आहे. तर यानंतर तिसावा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात असे म्हटले आहे की संघासाठी राष्ट्रपती आणि दोन सभागृहे असलेली एक संसद असेल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कलम एकोणऐंशी मध्ये. किती? कलम एकोणऐंशी मध्ये. यानंतर पुढील तेहतीसावा प्रश्न आहे, भारताच्या जुन्या संसद भवनाची पायाभरणी कोणत्या वर्षी झालेली होती? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बारा फेब्रुवारी एकोणीसशे एकवीस मध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर चौतीसावा प्रश्न आहे, जुन्या भारतीय संसदेचे डिझाईन कोणी बनवले होते? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी ए व बी दोन्हींनी, म्हणजेच एडविन के लुटियन्स आणि यानंतर हर्बर्ट बेकर याने. लक्षात ठेवा. यानंतर पस्तीसावा प्रश्न आहे, भारतीय जुन्या संसदेचे उद्घाटन कोणी केले होते? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए लॉर्ड आयर्विन याने. कोणी? लॉर्ड आयर्विन याने. यानंतर छत्तीसावा प्रश्न पाहून घेऊयात, तर भारताच्या जुन्या संसदेचे उद्घाटन कोणत्या वर्षी झालेले होते? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी अठरा जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी भारताच्या जुन्या संसदेचे उद्घाटन झाले होते. लक्षात ठेवा. यानंतर सदोतीसावा प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या जुन्या संसदेच्या निर्मितीसाठी किती खर्च आलेला आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी त्र्याऐंशी लाख रुपये. किती? त्र्याऐंशी लाख रुपये. यानंतर मित्रांनो अडोतीसावा प्रश्न आहे, सध्या कोणत्या कार्यालयास लोकशाही संग्रहालय बनविण्याचे भारत सरकारने ठरवलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी जुने संसद भवन. काय? ऑप्शन बी जुने संसद भवन. यानंतर एकोणचाळीसावा प्रश्न आहे, नव्या संसद भवनाच्या उद्घाटन पार्श्वभूमीवर पंचाहत्तर रुपयांचे नाणे कोणाच्या हस्ते अनावरण करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. लक्षात ठेवा. यानंतर चाळीसावा प्रश्न आहे, पंचाहत्तर रुपयांच्या नाण्यांवर कशाचे चित्र आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजेच अशोक स्तंभाचे, नवीन संसद भवनाचे चित्र आणि संसद संकुल लिहिलेले. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पाहून घेऊयात. एक्केचाळीसावा आहे प्रश्न. तर पंच्याहत्तर रुपयांचे नाणे डॅश डॅशने बनविण्यात आलेले आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजेच चांदी पन्नास टक्के, तांबे चाळीस टक्के आणि निकेल पाच टक्के व झिंक पाच टक्के. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे खूप. यानंतर बेचाळीसावा प्रश्न पाहून घेऊयात. नवीन संसद भवनात पहिले अधिवेशन कधी सुरू झाले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री गणेश चतुर्थी दिवशी. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे खूप. यानंतर त्रेचाळीसावा प्रश्न पाहून घेऊयात. तर सेंगोल म्हणजेच राजदंड एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार तेवीस पर्यंत कोठे ठेवण्यात आले होते? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी अलाहाबाद संग्रहालयामध्ये. कोठे? अलाहाबाद संग्रहालयामध्ये. यानंतर चौवेचाळीसावा प्रश्न पाहून घेऊयात आपण. तर नव्या संसद भवनाच्या उद्घाटनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनी डॅश डॅश जारी केले होते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ए व बी दोन्ही, म्हणजेच पंच्याहत्तर रुपयांचे विशेष नाणे आणि टपाल तिकीट. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पंचेचाळीसावा प्रश्न राहील, संसदेच्या नवीन इमारतीची रचना कोणत्या भूकंपीय क्षेत्राच्या पॅरामीटर्सवर करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी झोन पाच. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी झोन पाच. ठीक आहे. तर यानंतर सेहेचाळीसावा प्रश्न राहील, नवीन संसद भवनाच्या प्रवेशद्वारावर डॅश डॅश आहेत. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी ए व बी दोन्ही. लक्षात ठेवा मित्रांनो, अशोक चक्र आणि सत्यमेव जयते, ए व बी दोन्ही आणि दोन्ही दगडाने कोरलेले आहेत. लक्षात ठेवा. यानंतर सत्तेचाळीसावा प्रश्न पाहून घेऊयात आपण. तर संसद भवनाच्या छतावर राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ आयकॉन स्थापित केले आहे, त्याचे वजन किती आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नऊ हजार पाचशे किलोग्रॅम. लक्षात ठेवा. आणि उंची किती आहे? सहा पॉईंट पाच मीटर. लक्षात ठेवा मित्रांनो. तर पुढील प्रश्न आहे अठ्ठेचाळीसावा, विश्वात सर्वप्रथम नवीन व जुन्या संसदेची प्रारूप प्रतिकृतीची अनुभव मंटप निर्मिती कोणी केलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा बसवेश्वर. लक्षात ठेवा मित्रांनो, महात्मा बसवेश्वर. ठीक आहे. यानंतर एकोणपन्नासावा प्रश्न पाहून घेऊयात. तर नवीन संसद भवनाच्या गेटचे नाव काय आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजेच ज्ञानद्वार, पॉवर गेट आणि कर्मद्वार. लक्षात ठेवा मित्रांनो, वरील सर्व हे योग्य उत्तर राहील. ठीक आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो पन्नासावा, जुन्या संसदेत शेवटचे विशेष अधिवेशन कधी पार पडले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी अठरा सप्टेंबर रोजी. केव्हा? अठरा सप्टेंबर रोजी. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ मन लावून पाहिला असेल तर तुम्हाला नक्की या प्रश्नाचे उत्तर येईल.
तर मित्रांनो, प्रश्न असा आहे, नवे संसद भवन किती मजली म्हणजे किती फ्लोअरचे आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.